नमस्कार. बऱ्याच दिवसापासून आपण एक नाव ऐकत असणार, Agri Stack card, shetkari card. परंतु हे नाव ऐकलं असतासुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसेल पडले, त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांना माहिती पडले त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. आपल्याला शेतकरी कार्ड बनवणे आहे. प्रत्येक जो सातबाराधारक आहे, ज्याचा सातबाऱ्यामध्ये नाव आहे, हा प्रत्येकाने हा कार्ड बनवणं अनिवार्य आहे. बरेच जण ऐकून सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत, तर त्या सर्वांना चेतावणी, विनंती सर्वच काय एकसोबत करू इच्छितो की शासन हे भारत सरकारने हा बनवलेला योजना आहे, कार्ड आहे. त्यामुळे कोणतीही योजना आणताना शासन हे पूर्ण ओव्हरऑल त्याचा काय इम्पॅक्ट आहे, काय फायदा आहे, काय नुकसान आहे, हे सर्व करून त्याच्यानंतर ही योजना आणत असतो. तर शासनाने जर एवढं मोठं कार्ड आणलेलं आहे, ह्याचा अर्थ त्याचा काहीतरी फायदा आणि काहीतरी नुकसान आहे. त्यामुळे प्रत्येक सातबाराधारकाने हा कार्ड बनवून घेणे अनिवार्य आहे. आपण का दुर्लक्ष करताय? आज शासन कोणताही कार्डचा किंवा कोणतीही योजना आणतो त्यावेळेस त्याच्या अटी शर्ती सर्व काही असतात, परंतु इथे कोणतीही अट नाही, काही नाही. फक्त आपल्याला सातबाराधारकांना प्रत्येकाला हा कार्ड बनवणं आहे. आणि खास करून जे मुंबईला माझे बांधव आहेत, hello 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 Mumbai, hello Mumbai, हां, ते म्हणा असं काय केलं, कारण का खूप झोपलेले आहेत बरेच जण. ह्या कार्डचे फायदे बरेच जणांनी आपण अनेकदा सांगितले असेल की कर्जासाठी मिळतील, हे करायला भेटेल, ते करायला भेटेल, बरेच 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 काय. पण नुकसान काय होऊ शकतं? नुकसान हे होऊ शकतं, नुकसान भरपाई असेल त्यावेळेस नुकसान भरपाई मिळणार नाही. PM किसानवाल्यांनी तर सर्वांनी खास करून बनवून घ्यायचं आहे, प्रत्येकाने बनवून घ्यायचं आहे, प्रत्येकाला याचा फायदा आहे. नाहीतर आपल्याला हे बऱ्याच जणांना आपण जर डीपमध्ये जाणार नाही, फक्त एवढंच हिंट देईन की आपल्या सर्वांच्या जागा आपण जो म्हणतो माझी जागा, माझी जागा, माझी जागा, ह्या जागा कशा कुळ कायद्याने आलेल्या जागा बऱ्याच जणांच्या जागा आहेत, त्याच्यामध्ये काय सेक्शन लागले आहेत, काय सेक्शन नाही लागले आहेत, कोणते कायदा आहे, काय ह्यातलं डीप नॉलेज आहे का कुणाला? बऱ्याच जणांना नाही आहे, बऱ्याच जणांना असेल. परंतु हे समजून घ्या की आपल्या बऱ्याचशा कुळकायद्यामध्ये जागा आलेल्या आहेत आणि ज्यावेळेस कोणतंही शासन एखादी गोष्ट आणतो त्यावेळेस आपण त्याकडे जातीने लक्ष देऊन आपण गोष्ट केली पाहिजे पूर्तता, नाहीतर माझी जागा माझी जागा राहून जाईल. बरेच जण हे मुंबईवाले आहेत, त्यांना तर मी सर्वांनाच नाही म्हणत, पण बरेच जण मुंबईला असे आहेत ना, नवीन पिढी, त्यांना तर काहीच पडलेली नाही आहे. आईवडिलांनी मग जागा जमिनी ठेवलेली आहे म्हणून ठेवलेली आहे, बाकी त्यांना काहीच नाही. त्यांना असं वाटतं आपली जी 20-25 हजाराची नोकरी करतोय म्हणजे आम्ही राजे.
तर असं नाही आहे, जे आहे ते वाचवून ठेवा. आज बाहेरची माणसं येऊन येऊन आपल्या जागा घेत आहेत, घेत आहेत ना, कशासाठी घेत आहेत नाही, ते येऊन झाडं मडं लावत आहेत. हरकत नाही, ते आपल्याला सध्या जमत नाही आहे, कुणाला काय जशी काही सुविधा आपल्याला नाही होत आहे, शक्य करणं शक्य असेल किंवा काही कारणास्तव होत नसेल, परंतु ही agri stack card बनवणं, शेतकरी कार्ड बनवणं हे आपल्याला कुठली मोठी अवघड गोष्ट आहे. सातबाऱ्यात नाव आहे, आपण करू शकता. आधार कार्डला मोबाईल लिंक आहे, करू शकता. अडचण कुठे आहे आपल्याला? त्यामुळे प्रत्येकाने हे कार्ड बनवून घ्या. आपल्याला जिथे जमेल तिथे आपण करून घेऊ शकता. आम्हीसुद्धा Saptarangi ने ही योजना चालू केलेली आहे. आम्ही तर फोनवरती करतो आहे, कुठे दुकानात जायची गरज नाही, काही नाही. फक्त फोनच्या माध्यमातून आपण आमच्याकडे रजिस्ट्रेशन करू शकता. फोनवरतीच आपल्याला आपल्याला व्हॉट्सअपलाच आपली पावतीसुद्धा पाठवण्यात येईल. ऑनलाईन आपल्याला जर वाटते की माझं रजिस्ट्रेशन मला बघायचं आहे तर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आपलं रजिस्ट्रेशन करण्यात येईल. अशा प्रकारच्या सुविधासुद्धा आपण उपलब्ध करतो आहे. बाकी ज्यांना जिथे वाटेल तिथे आपण करू शकता, काही हरकत नाही, पण करून घ्या, वेळेत करून घ्या. कारण का शासन कुठलीही गोष्ट पहिली प्रेमाने सांगतो. ते म्हणतात ना, काहीतरी डायलॉग आहे की प्यार से समझाओ तो समझ में नहीं आता, थप्पड बजाओ तो समझ में आएगा. अशा प्रकारचा हा आहे. कुठलीही शासन आणताना पहिला हा एकदम नरम असतो, परंतु काळांतराने तो स्ट्रिक्टली होतो. त्यामुळे आपण हा कार्ड बनवून घ्या, प्रत्येकाने कार्ड बनवून घ्या. या कार्डचा फायदा आहे, मुळात फायदा आहे. त्याशिवाय शासन उगाच आणत नाही आहे. प्रत्येक सातबारा धारकाने हा कार्ड बनवून घ्या. मी वारंवार बोलतो आहे, कारण की बरेच जण दुर्लक्ष करत आहेत. ज्यावेळेस भूदंड लावणार त्यावेळेस करणार का? भूदंड लावणार शासन तुम्हाला माहिती आहे, सर्व म्हणतात ना, सर्व चावे म्हणजे त्याच्याकडे हातामध्ये येत आहेत शासनाच्या. कुठून काय कसं करून घ्यायचं, पहिले प्रेमानं सांगायचं, कारण का तो नियमामध्ये आहे. पहिला अजून मुदत द्या, मुदत दिल्यानंतर मग थोडंसं ठोसवा. त्यामुळे आत्ता आपल्याला जी ढिली मुदत आहे, व्यवस्थित मुदत आहे, त्यामध्ये आपण प्रत्येकाने कार्ड बनवून घ्या. ह्याच्यामध्ये अजून एक सूचना एवढी असेल की ही जागा माझी आहे, ती जागा माझी आहे, ही माझ्या चुलत्याला दिलेली आहे, ही माझ्या भावाला दिली आहे, ह्याच्याशी काही लेणं देणं नाही. ज्या सातबाऱ्यावरती नाव आहे त्या सातबारा ऑटोमॅटिकली त्या फंक्शनमध्ये येतो आणि त्याच्यामध्ये ते शेतकरी कार्ड बनतो. तर तुम्ही कुणाला दिली असेल नसेल दिले, हायवट त्यांची हे त्यांची ती गोष्ट वेगळी. सातबाऱ्यावरती नाव असेल हे तुमचं कार्ड केलं जाणार, त्यामध्ये तुमचं ते नाव येऊन जाणार. त्यामुळे एक जण असेल की 20 जण असेल, 25 जण असेल, त्याच्याशी सुद्धा काही लेणं देणं नाही. प्रत्येकाचं कार्ड बनवण्याचं आहे. प्रत्येकाचं म्हणजे आपल्या सातबाऱ्यामधला माझा कार्ड बनवून झाला म्हणून झालं अशातला भाग नाही. प्रत्येकाने आपलं ते कार्ड बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे वेळेत आपण कार्ड बनवून घ्या.
काही प्रश्न असतील आपण हे व्हिडिओच्या खालती करू शकता किंवा आपल्याला जिथे वाटेल तिथे आपण इन्क्वायरी करू शकता. आपण आम्हाला इन्क्वायरी करायची असेल ते इन्क्वायरी नक्कीच करू शकता. आपल्याला माहिती योग्य आणि आवडली असल्यास आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा आणि कोणतेही प्रश्न असल्यास व्हिडिओच्या खालती कमेंट नक्की करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच प्रकारच्या आपण विविध योजना राबवण्याचं काम या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे आपण याला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करावे. धन्यवाद.